शेतकरी मित्रांनो, सतत चालणाऱ्या पावसामुळे तुमच्याही कांदा पिकात पाणी साचलंय का? तुमच्याही कांदा पीक पिवळं पडलंय का? तुमच्याही कांदा पिकाचे मुळं सडायला लागले का? यावरती उपाययोजना म्हणून आज आपण बघणार आहे की सतत चालणाऱ्या पावसामुळं जे कांदा पीक आहे, या कांदा पिकाचं जे पाणी व्यवस्थापन आहे, हे पाणी व्यवस्थापन करत असताना कांद्यात जर सतत चालणारा पाऊस आहे, या पावसामुळे जो पाणी साचतंय ते पाणी कशा पद्धतीनं कारणीभूत ठरते की कांद्याचं जे उत्पादन आहे ते उत्पादन कमी करण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून आपल्यालाही कळेल की इथून पाठीमागं जर बघितलं तर सतत चालणारा जो पाऊस होता त्या पावसामुळे काय होतं की कांदा पीक आहे ते कांदा पिकामध्ये पाणी साचलं होतं. याच्यासाठी म्हणून मी आपल्याला सुरुवातीला सांगितलं की पावसाळी हंगामामध्ये आपण कांदा करत असाल तर अशा पद्धतीने बेडवरती करा, ठिबकचा वापर करा. कांदा आहे ते कांदा पिकाला साधारणपणे अर्धा फुटाचा उंचवटा भेटतो. याचंच कारण आहे की मी बेडवरती सजेस्ट करण्याचं कारणच आहे की अर्धा फुटाचा उंचवटा भेटतो. एक पाऊस झाला तर काही फरक पडत नाही, पण 2 पाऊस झाले, 3 पाऊस झाले, सतत 4-4 5-5 दिवस पाऊस झाले किंवा 2-2 दिवसाच्या अंतराने पाऊस होत गेला तर जमिनीमध्ये ओलावा असतो, ओलाव्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही आणि परिणामी कांद्याच्या पिकामध्ये पाणी साचतं. पाणी साचल्यामुळे कांद्याची जी मुळं आहेत त्या मुळांभोवती जर पाणी साचलं तर मुळांची सड होते. त्याच्यानंतर कांद्याचं जे जमिनीमध्ये असणारा ओलावा आहे या सततचा ओलावा काय करतं की कांद्याची मुळं चॉकअप करतं, त्याच्यामुळे ऑक्सिजनची कमतरता त्या ठिकाणी जमिनीमध्ये भासते. सततचा ओलावा याच्यामुळे बुरशीची वाढ होते, मूळ सड, कांद्याचं खोडसड ह्या समस्या आपल्याला जाणवत असतात. याच्यासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे की मी पहिला मुद्दा आपल्याला सांगितलं की कांदा हा पावसाळी हंगामामध्ये लावताना शक्यतो बेडवरती लावा, जेणेकरून आपल्याला अर्धा फुटाचा उंचवटा भेटतो. त्याच्यानंतर कांद्याचं शेत निवडताना काय केलं गेलं पाहिजे की कांद्याचं शेत निवडताना आता बघा की या ठिकाणी उतारे, ही जे जरी पाऊस या ठिकाणी पडला तरी उताराने पाणी या ठिकाणी वाहून जातं. म्हणजे पाणी जरी पाऊस झाला, 2 दिवसाला झाला, 3 दिवसाला जरी झाला, आता या ठिकाणी बघा की काल पाऊस झालेला आहे आणि काल जरी पाऊस झालेला असला तरी काय झालं की या ठिकाणी पाणी कुठेही साचलेलं नाही. मी या ठिकाणी बसू शकतो, जमीन निचरायची आहे परंतु आतमध्ये ओलावा आहे, 100% ओलावा आहे, परंतु पाणी साचलेलं नाही. हे पाणी न साचल्यामुळे काय होतं की कांदा पीक आपल्याला वाचवता येतं. आता याच्यामध्ये आपण जे साचलेलं पाणी आहे हे साचलेलं पाणी अशा पद्धतीने उतारावरती करू शकतो. आता कधी कधी काय होतं की आपण जर का मोकळ्या वाफ्यामध्ये जर लागवड केलेली असेल, आपण जर का पाणी दिलं पिकाला, फुल वाफा भरून पाणी देतो त्यावेळेस आणि लगेच अर्ध्या एक तासाने किंवा 2-3 तासांनी जर पाऊस आला तर पुन्हा त्या वाफ्यामध्ये पाणी साचून राहतं. बेडवरती तसं होत नाही, पाणी निघून जातं दोन्ही साईडला किंवा गलीमधून जे आपण या ठिकाणी बघा की गली दिसते या ठिकाणी, ह्या जी गली आहे ह्या गलीमधून पाणी निघून जातं आणि पाणी निघून गेल्यामुळं काय होतं की आपल्याला ह्या कांदा पीक आहे हे कांदा पीक ठणठणीत आणि निचरा होणाऱ्या याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी उगवता येतं. हे जे मुळं आहेत ही मुळं चॉकअप झाल्यामुळं अन्नद्रव्य अपटेक होत नाही. अन्नद्रव्य अपटेक झालं नाही की सतत पडणारा पाऊस, ढगाळ हवामान याच्यामध्ये फोटोसिंथेसिस प्रक्रिया तयार होत नाही, अन्न तयार होत नाही, परिणामी कांदा पीक आहे ती कांदा पीक वरून सुकायला लागतं, म्हणून आपल्याला शेंडे पिवळे दिसतात. त्याच्यानंतर कांद्याचा प्लॉट जर का पिवळा झाला तर त्याच्यामध्ये हे कारण असतं की ढगाळ हवामान, कमी सूर्यप्रकाश आणि जमिनीतून अन्नद्रव्याची कमतरता. तर याच्यामुळं सुद्धा काय होतं की कांदा प्लॉट आहे तो कांदा प्लॉट पिवळा दिसायला लागतो. सुरुवातीला शेंडे पिवळे पडतात आणि तशी पात आहे ती पात खाली वाळत जाते किंवा पिवळी पडत जाते. आता याच्यामुळं काय होतं की कांदा पिकावरती येणारा जो पुढे येणारा जो करपा रोग आहे तो करपा रोगसुद्धा जास्त येतो. बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त होतो, मुळी चॉकअप होते, मुळी सडते. त्याच्यानंतर कांद्यामध्ये पाणी साचलं, जर कांदा या साईजचा झालेला असेल किंवा कांद्याची साईज व्हायला सुरुवात झालेली असेल तर परिणामी पुढं काढणीच्या वेळेस सुद्धा कांदा जास्तीत जास्त सड होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. याच्यामुळं पावसाळ्यामध्ये कांदा केल्यानंतर कांद्यामध्ये पाणी साचणार नाही याच्यासाठी आपण ठिबकचा वापर केला गेला पाहिजे. योग्य पाणी व्यवस्थापन, कमीत कमी पाणी, साधारणपणे कांद्याची जी मुळी आहे ती मुळी बेडच्या वरच्या भागामध्ये किंवा जो मोकळी माती असते त्या मोकळी मातीमध्ये वाढत असते. कांदा हा मोकळ्या वरच्या भागामध्ये किंवा मोकळ्या मातीमध्ये साईज होत असते. हे होत असताना तिथं जास्त ओलावा चालत नाही. कांदा हे पीक पाण्याला फार सेन्सिटिव्ह आहे, जास्त पाणी त्याला चालत नाही. एक वेळेस कमी पाणी असेल तर चालतं, पण जास्त झालेलं पाणी चालत नाही. म्हणून जे पाण्याचं व्यवस्थापन आहे किंवा पावसाळी कांदा जे करतो त्या कांदा पिकामध्ये पिकवत असताना पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. दररोज येणारा पाऊस असेल, वरून ढगाळ हवामान असेल, ह्या सगळ्या गोष्टी कांद्याच्या जे उत्पादन आहे या उत्पादन वाढीवरती विपरीत परिणाम करतात आणि परिणामी शेतकरी बांधवाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत असतं. आता हे झालं, परंतु पाणी काढून दिलं आपण, पण जमिनीमध्ये ओलावा आहे. यावेळेस काय केलं गेलं पाहिजे आपण, जर का आपल्याकडे ठिबक असेल किंवा कांदा रोपं मोठं झालेले असतील, जमिनीवरती एखाद्या बुरशीनाशक सोडायचं आहे तर आपण या जे ठिबक आहे ह्या ठिबकमधून सुद्धा एखादं बुरशीनाशक सोडू शकता आणि कांदा पीक आहे या कांदा पिकाची ज्या मुळींवरती आलेला जो बुरशी आहे, जमिनीमध्ये वाढलेली हानिकारक बुरशी आहे, या बुरशी नियंत्रण करू शकता. किंवा आपल्याला जर त्याचा वापर करायचा नसेल तर ट्रायको आसन, सुडोमोनस आसन, बॅसिलस आसन यासारखे जीवाणू आहेत, या जीवाणूंचा वापर करून सुद्धा आपण जे त्या ज्या बुरशी आहेत हानिकारक बुरशी, त्या हानिकारक बुरशींवरती आपली उपजीविका भागवत असतात, त्यासुद्धा आपण याच्यामधून सोडून काय करू शकता, चांगल्या पद्धतीनं बुरशींना नियंत्रण मिळवता येतं. जास्तीत जास्त ओलावा राहणार नाही जमिनीमध्ये याची काळजी घेतली गेली पाहिजे. हवा खेळती राहिली पाहिजे. जमिनीमध्ये सुद्धा मुळं चॉकअप झाली का त्यांना अन्न जे अन्नद्रव्य अपटेक करता येत नाही, त्याच्यामुळं कमीत कमी ओलावा, निचऱ्याची जमीन, बेडचा वापर, ठिबकचा वापर, ह्या सगळ्या गोष्टींचा जर एकंदरीतपणे आपण जर विचार केला तर आपलं कांदा पीक सक्सेस होण्याला जास्तीत जास्त चान्सेस असतात. ह्या सगळ्या गोष्टींचा वापर केला तर आपलं कांदा पीक आहे ते कांदा पीक वाचवता येईल. बऱ्याच शेतकऱ्यांच्या बांधवांच्या कमेंट आल्या की आमच्या कांद्यामध्ये पाणी साचलेलं आहे, पाणी साचलेलं जर असेल तर अशा पद्धतीनं पाणी काढून द्या. जर आपल्याला शक्य असेल तर शेताच्या दोन्ही बाजूला दोन साईडला चर काढा JCBच्या साहाय्याने आणि ते पाणी कुठंतरी साईडला काढून द्या, जेणेकरून जमिनीतला जो ओलावा आहे, जे साचलेलं पाणी आहे ते पाणी दोन्ही चरामध्ये होईल किंवा एक साईडला आपल्याला काढून देता येईल. मोकळं वातावरण, मोकळे हवा, खेळती हवा, जमीन भुसभुशीत, या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर पावसाळ्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये कांद्याची साईज व्हायला, कांदा टणक यायला किंवा कांद्याची जी एकसारखी साईज आहे, कलर चकाकी म्हणतो आणि जी पात आहे, पात सुरुवातीच्या काळामध्ये हिरवीगार ठेवायला मदत होईल. पण हे करण्यासाठी आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन, पाणी योग्य पद्धतीनं देणं गरजेचं आहे. जर का पावसामध्ये गॅप पडला तर सतत पडणारा पाऊस असेल, आता सध्या जर बघितलं तर सतत पाऊस चालू होता, थोडासा कांद्याला ताण द्या. जर आपल्याला काही वॉटर सोल्युबल सोडायचे असतील तर ते वॉटर सोल्युबल देताना वरच्यावर पाणी द्या, जेणेकरून काय होईल की कांद्याच्या मुळापर्यंत जाईल, पुन्हा जास्त ओलं होणार नाही. फार पाणी देऊन खाली गल्लीपर्यंत निचरा होईल अशा पद्धतीनं काही पाणी देऊ नका, जेणेकरून काय होईल की पुन्हा त्या ओलाव्याला ओल भिडन. थोडंसं ताण द्या कांद्याला, ताण दिल्याने काही कांदा मरणार नाही, काही झटका बसणार नाही. पण जास्त पाणी जर झालं तर जास्त पाण्याने मूळ सडतील, कांदा सडेल, कांदा पिवळा पडेल आणि याच्यामुळं परिणामी आपल्या जे कांदा उत्पादन आहे त्या कांदा उत्पादनावरती आपला याचा परिणाम होईल, कांदा उत्पादन कमी होईल, आपल्या फवारण्यांचा खर्च वाढेल. जमिनीमधूनही आपण बुरशीनाशक देऊ शकता, यासाठी मी आपल्याला ठिबकसुद्धा सांगितलेलं आहे. मुळ्यांवरती जर काही बुरशींची वाढ झाली असं हानिकारक, तर ठिबकमधून दिलेले काही जे बुरशीनाशक आहे त्यांचासुद्धा आपल्याला फायदा होईल. जे सिस्टमॅटिक जे बुरशीनाशक सांगितलेले फवारणीद्वारे तेही दिले किंवा जमिनीवरती एव्हरगोलसारखं जे बुरशीनाशक आहे याचा जर आपण फवारणी घेतली तर त्याचाही आपल्याला चांगला परिणाम दिसून येईल. जमिनीमध्ये वाढलेल्या ज्या बुरशी आहेत त्या बुरशींना आपल्याला कंट्रोल करता येईल. या सगळ्यांचं एकंदरीत व्यवस्थापन केलं तर सुरुवातीच्या काळापासून तर शेवटच्या काळापर्यंत आपल्याला कांद्याचं व्यवस्थापन करता येईल. पावसाळी कांद्यामध्ये साचलेलं पाणी आहे, ते साचलेलं पाणी कांदा उत्पादनावरती विपरीत परिणाम करतं. हे काढण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला. हा व्हिडिओ आपल्या इतर जे शेतकरी मित्र बांधव आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा एवढंच म्हणाल की अन्नदाता सुखी भव.